नमस्कार, मी अकरावी सायन्सची विद्यार्थिनी आपणासमोर काव्य सादर करते आहे, कसं जगायचं. आयुष्य जगणं ही एक कला आहे. कसं जगायचं हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं. दुःख सगळ्यांनाच असतात, मग दुःखात दुःखाला सामोरं जायचं की दुःखात पिचत जगायचं हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं. उद्याच्या चिंता ह्या सगळ्यांनाच असतात, पण उद्याची शाश्वती मात्र कोणालाच नसते. मग उद्यासाठी मरायचं मग उद्यासाठी मरायचं की आजच्या दिवसामध्येच संपूर्ण आयुष्य जगायचं हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं. समाजात जर आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर स्पर्धा ही अटळ आहे, पण ही स्पर्धा दुसऱ्याशी आहे की स्वतःची स्वतःशीच हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं. समाज समाज हा दुसऱ्यांना निंदा करण्यासाठीच असतो. मग कोणासाठी जगायचं? समाजासाठी जगायचं की स्वतःसाठी हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं. आयुष्यात सुखाचे चार क्षण येतात. टिचभर सुखात सुख मानायचं, टिचभर सुखात सुख मानायचं की ते सुख वाटून वाढवायचं हे ज्याचं. कोणाच्या तरी आदर्शांवरती जगायचं, कोणाच्या तरी आदर्शांवरती जगायचं की स्वतःचा आदर्श सोडून जायचं हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं. प्रत्येक सामान्य माणसामध्ये प्रत्येक सामान्य माणसामध्ये काहीतरी असामान्य असतंच. मग सामान्य म्हणून जगायचं की असामान्य म्हणून हे ज्याचं त्यानेच ठरवायचं असतं. Uh, my next poem is Easy and Difficult. Easy is to judge the mistake of others. Difficult is to recognize our own mistakes. Easy is to hurt someone who loves you. Difficult is to heal the wound. Easy is to set up the rules. Easy is to set up the rule, but difficult is to follow that rule. Easy is to dream every night, but difficult is to fight for our dream.
Hello, hello.
Easy, easy is to say we love, but difficult is to show it every day. Easy is to make a mistakes. Easy is to make a mistake, but difficult is to learn from that mistake. Thank you very much.